काय संघर्ष होणार कशासाठी संघर्ष होणार कुणावर संघर्ष करणार सरकार आमचं म्हणणं एवढंच आहे असं आहे की चोपन्न टक्के ओबीसी आहेत देशामध्ये आहेत बिहारमध्ये गणना झाली त्रेसष्ट टक्के निघाले त्या चोपन्न टक्क्याचे अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत फटक्या मुक्तांपासून सगळ्या खूप गर्दी आहे चोपन्न <coughs> टक्के लोक आहे त्याच्यामध्ये तुम्ही वेगळं आरक्षण घ्या त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे दहा टक्के आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार त्यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत मुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं बर विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिक ज्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या त्यांच्यासाठी वसतीगृह इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या ओबीसी आहेत त्याच्यापेक्षा एक अधिक जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या आमचं म्हणणं आहे की ठीक आहे त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या आमचं काही म्हणणंच नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही उगीच आमच्या आम्हाला कोण अडचण होईल एवढंच आमचं म्हणणं आहे आता त्या दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती का नाही पण ओबीसीच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रह हाच राहील नवे म्हणणं हा हेच राहील की नाही कारण चार आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं ओबीसीमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने ऐंशी पानाचं जजमेंट दिलं की हा समाज मध्ये येऊ शकत नाही याच्या परीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला ओबीसी समाजसुद्धा जागृत आहे तोसुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही पण आज जोपर्यंत सरकार ते सांभाळत आहे तोपर्यंत आम्ही सर्व बघतो काय चाललंय ते